नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी व मार्च या महिन्याचा हप्ता मित्रांनो लवकरच महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. मित्रांनो, त्याबाबत एक महत्त्वपूर्ण असे एक अपडेट आले. मित्रांनो, आपण पाहू शकता, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी एक माहिती दिली आहे. मित्रांनो, फेसबुक पेजवरती एक पोस्ट टाकली आहे, आपण पाहू शकता मित्रांनो, लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. त्यानंतर खाली लिहिले आहे मित्रांनो, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. तर दिनांक दिले मित्रांनो, सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात दोन महिन्यांचा सन्मान निधी म्हणजेच तीन हजार रुपये मिळ मिळणार आहेत मित्रांनो. त्या त्याबाबत मित्रांनो खाली एक पोस्टसुद्धा टाकली आहे, आपण पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार दोन महिन्यांचा सन्मान निधी. तर या ठिकाणी मित्रांनो सन्मान निधी तीन हजार रुपये असं दाखवलेलं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच मित्रांनो सात मार्च रोजी हे पैसे तीन हजार रुपये जमा होणार आहेत मित्रांनो. अशी एक महत्त्वाची अशी अपडेट होती मित्रांनो. तर माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आपणाला आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.